सप्रेम नमस्कार. आज एक आपला पुन्हा एक छोटासा video the six ocean marketing club आणि आपल्या सर्वांचं स्वागत. तर आजचा जो विषय आहे, आपण दरवेळेला आता बघ बघतोय की एक टर्मिनॉलॉजी घेतोय, परिभाषा, आणि त्याच्याबद्दल आपण स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करतोय. आज जे आपण बोलणार आहोत ते प्रमोशनच्या संदर्भात बोलणार आहोत. आणि प्रमोशन हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मार्केटिंगचा एक हा पी आहे. हां, तर प्र प्रोडक्ट, प्लेस, प्राईस, प्रमोशन आपण म्हटलेलं आहे. तर ह्या पीबद्दल आपण बोलणार आहोत. या पीमध्ये विविध असे वेगवेगळे प्रमोशनचे प्रकार आहेत. तर आपण अगोदरच एक वर्ड ऑफ माउथबद्दल बोललेलो आहे एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आज आपण जे बोलणार आहोत ते ॲडव्हर्टाइजमेंट, आणि एक दुसरा विषय जो आहे तो आहे पब्लिसिटी. बऱ्याच वेळा काय होतं, ॲडव्हर्टाइजमेंट आणि पब्लिसिटी यामधला सामान्यतः फरक सहजासहजी समजत नाही, पण तरी देखील एक छोटासा फरक आहेच ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आणि पब्लिसिटीमध्ये. ठीक आहे, तर मी सुरुवात करतो ॲडव्हर्टाइजमेंटपासनं. हा प्रमोशनमध्ये जो ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्या ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला माहिती आहे की एक ऑडिओ व्हिज्युअल प्रकार आहे. ऑडिओ व्हिज्युअल प्रकार हा थिएटर्समध्ये दाखवला जातो. हल्ली मोबाईल्समध्ये पण ती एक छोटीशी काही सेकंदाची रील दाखवली जाते कुठल्या तरी प्रोडक्टबद्दल. त्याचबरोबर आपल्याला टेलिव्हिजनवर माहितीच आहे, रोजच्या रोज ते ॲडव्हर्टाइजमेंट आहेत. कुठलाही चॅनल घ्या, ते ॲडव्हर्टाइजमेंट आहेत. तर ॲडव्हर्टाइजमेंट काही आपली पाठ सोडत नाहीत. ठीक आहे, पण तरीसुद्धा मार्केटिंगचा अभ्यासक असल्याने एक लक्षात घ्यायचं आहे की सिरियल्सवर जास्त भर देण्यापेक्षा ॲडव्हर्टाइजमेंटवर भर दिलेला जास्त बरा. सिरियल्स बघणारे आपले बाकीचे इतर लोकं बरीच आहेत टी आर पी वाढवण्यासाठी, नाही का? आणि जेव्हा सिरियलमध्ये थोडासा ब्रेक येतो, ॲडव्हर्टाइजमेंट येते, तेव्हा आपल्या घरच्यांना आपण सांगू शकतो, आता तुम्ही घरात आतमध्ये या, तुमचे काम करा, ॲडव्हर्टाइजमेंट संपेपर्यंत मी ॲडव्हर्टाइजमेंट बघायला मोकळा आहे आता. आणि प्रत्येक ॲडव्हर्टाइजमेंटचा खरंच अभ्यास करणं गरजेचं आहे. जिंगल कशी वापरलेली आहे, टॅग लाईन असेल तर ती कुठल्या प्रकारची वापरलेली आहे, हे हे लक्षात घेणं गरजेचं. आपण अभ्यासक असल्या कारणाने सांगतोय मी तुम्हाला. ठीक आहे, तर ॲडव्हर्टाइजमेंट बऱ्याच वेळेला आपण स्मार्ट टी व्ही आहे, बऱ्याच वेळेला आपण पुढे करतो ॲडव्हर्टाइज, स्किप करण्याचा प्रकार झालेला आहे मोबाईलवर. तर आपल्याला काही काही ॲडव्हर्टाइजमेंट नक्की बघण्याची गरज आहे, अभ्यास करण्याची गरज आहे. आणि किती अट्रॅक्टिव्ह आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट बनवता येईल याचाही आपल्याला त्याच्यात अभ्यास आणि विचार आहे. तर हे झाले ऑडिओ व्हिज्युअलबद्दल. तसेच ॲडव्हर्टाइजमेंट दुसऱ्या प्रकारचे, त्याला रेडिओ जिंगल्स म्हटलेले आहे. रेडिओ जिंगल्स आता हल्ली एफ एमचा कालावधी आहे, वेळ आहे आणि सगळ्या ठिकाणी हे एफ एम चालू असतात, कामं करतानासुद्धा चालू आहेत. जेणेकरून काय होतं, आपल्याला बघण्याची आणि तिथे समोर बसण्याची गरज नाही लागत, तर फक्त आपल्याला ऐकायचं आहे. ड्रायव्हिंग ट्रॅव्हलिंगमध्ये पण आपण बघतो की एफ एम चालू ठेवता येतो. आणि या त्या एका पर्टिक्युलर पोटेन्शियलमुळे, कारण आपल्याला माहिती आहे की प्रत्येक ॲडव्हर्टाइजमेंटला एक ऑडियन्स आहेच, वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हर्टाइजमेंट असल्या तरी, तर या ऑडियन्सला, या प्रकारच्या ऑडियन्सला सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट ऐकायला मिळते आणि ही सुद्धा ॲट्रॅक्टिव्ह करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला सरळ संभाषण असतं दोन व्यक्तींमध्ये, बऱ्याच वेळेला एक जिंगल प्रकार असतो, चार बुंदोवाला असं काय प्रकारचं असेल किंवा हम है ना, म्हणजे ते ॲट्रॅक्टिव्ह ऐकण्याजोग करतात जेणेकरून लोकांना बरं वाटेल ती ॲडव्हर्टाइजमेंट. ह्याला रेडिओ जिंगल्स म्हटलेलं आहे. ठीक आहे. तदनंतर आपण प्रिंट मीडियाकडे येऊ शकतो. प्रिंट मीडियामध्ये आपल्याला लगेचच माहिती आहे की न्यूजपेपर आपण बोलतो आहे, मॅगझिन्स बोलतो आहे. याच्या व्यतिरिक्त स्पेशल जर्नल्स आपण म्हटलेलं आहे. त्या जर्नल्समध्ये काय होतं, तो टार्गेट मार्केटला होतो. उदाहरणार्थ मेडिकलचे जर आपल्याला काही प्रमोशन करायचे असेल तर मेडिकल जर्नल, स्पेशल जर्नल्स असतात तिथे. त्याच्यामध्ये जर ॲडव्हर्टाइजमेंट केलं तर आपलं डायरेक्ट टार्गेट मार्केटला ते माहिती मिळत आहे, इथे कुठेही इतर ठिकाणी फिरत राहण्यापेक्षा आणि उगाचच तिकडे कॉस्टिंगचा खर्च करण्यापेक्षा. या प्रिंट मीडियामध्ये दुसरेही आपल्याला माहिती आहे की पॅम्पलेट्सचं डिस्ट्रीब्युशन होतं. जर लोकलाइज्ड असेल तर न्यूजपेपरमधनं पॅम्पलेट डिस्ट्रीब्यूट होतो, हे आपल्याला कल्पना आहे त्याच्याबद्दल. याच्या व्यतिरिक्त होर्डिंग्ज आता आहे. होर्डिंग्स बऱ्याच वेळेला मोठे मोठे होर्डिंग्ज आता साईज वाढत चालली आहे. कर कधी कधी ते रिस्की पण होतात जर त्याचा फाउंडेशन पद्धतशीर नसेल तर. आपण हल्लीच पाहिलेलंसुद्धा आहे आणि होर्डिंगमुळे बराचसा अपघात होऊ शकतो. तरी देखील काही सेफ होर्डिंग्ज आहेत, त्याचा जास्तीत जास्त कंपन्या बेनिफिट घेतात. तर होर्डिंग्स कसे असतात, बाजारच्या ठिकाणी असतील, स्टँडच्या ठिकाणी असतील, एस टी स्टँड्स आपण ज्याला म्हणतो, रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला होर्डिंग्ज असतील, ज्या ठिकाणी फूट वॉकिंग जे जास्त आहेत त्या ठिकाणी हे होर्डिंग्ज असतात. आजच्या तारखेला हायवेजवरसुद्धा असतात. ड्रायव्हिंग करता करताच ते होर्डिंग्ज बघायचे आहेत आपल्याला आणि हलकंसं तिकडे पंचलाईन असते, काय पूर्णपणे पूर्ण माहिती दिलेली नसते, थो थोडीशीच माहिती दिलेली असते त्याच्यामध्ये. ती सहजच आपण चालता चालता आपल्याला अंदाज येतो की येस, ही या प्रोडक्टची, या कंपनीची माहिती आहे. अशा विविध प्रकारचे हल्ली डिजिटल प्लॅटफॉर्म आलेला आहे. डिजिटल प्लॅटफॉर्ममार्फतही सातत्याने एक बोर्ड बोर्ड असला आणि तो डिजिटली आपण सरळ रन करत राहू शकतो आणि लोकं त्याचा माहिती घेऊ शकतात त्याच्यावरती. तर डिजि डिजिटल बिलबोर्ड्स म्हणतो किंवा डिजिटल होर्डिंगसुद्धा याला म्हणतायत. अशा विविध प्रकारच्या हे ॲडव्हर्टाइजमेंट आहेत. याच्या व्यतिरिक्त पब्लिसिटीबद्दल मी बोलणार आहे. हा पब्लिसिटी जो प्रकार आहे, पब्लिसिटी म्हणजेच बऱ्याच वेळेला आपल्याबद्दल माहिती मार्केटमध्ये, सोसायटीमध्ये फिरत असते, माहिती मिळत असते, कळत न कळत मिळत असते. आता ही माहिती कशी मिळते? या ॲडव्हर्टायझिंगच्या व्यतिरिक्त ही माहिती मिळत असते, लक्षात घ्या, त्याच्यामुळे नाही. ही पब्लिसिटी हा वेगळा भाग आहे. बऱ्याच वेळेला आपण पूर्वी बोलायचो, अरे माझी किती पब्लिसिटी करणार आहे, मग हा करणारे कोणतरी व्यक्ती वेगळे आहेत.
आणि यांना काही आपण ॲडव्हर्टाइजमेंटला आपल्याला पेमेंट आहे, पेड करायला लागतं ते त्यांच्या <clears throat> किती रन्सप्रमाणे, किती रीचप्रमाणे, आता <clears throat> किती त्यांचे खप होत आहे न्यूजपेपर म्हटल्यानंतर, कि किती ॲडव्हर्टाइजमेंट टेलिव्हिजन म्हटल्यावर किती रीच आहे, त्यांचा टी आर पी काय आहे, ह्या सगळ्याचा अनुभवाप्रमाणे ते एक त्यांचे पेमेंट कॉस्टिंग असते आणि ते पेड करायला लागते आपल्याला. पण पब्लिसिटी हा असा भाग आहे तिथे आपल्याला पेड करण्याची गरज नाही, ते गुडविलवर चालतं. जर प्रोडक्ट लॉन्चला आपण मीडियाला बोलवलं, सर्व मीडिया तिथे उपस्थित आहेत, तर त्यांनी काही फोटो काढणे आहेत विविध प्रकारचे आणि त्यांनी काहीतरी आर्टिकल पब्लिश करणं आहे प्रिंट मीडियामध्ये. विविध प्रिंट मीडिया मी तुम्हाला सांगितले. त्याचप्रमाणे त्यांच्या न्यूज चॅनलमध्ये याच्याबद्दल माहिती देणे आहे. ओके, मग तो ऑडिओ व्हिज्युअल झाला. तर अशा प्रकारची जे नकळत माहिती मिळते त्याला आपण पब्लिसिटी म्हणतो. आलं का लक्षात आता ॲडव्हर्टाइजमेंट आणि पब्लिसिटीमधला फरक? तर ही पब्लिसिटी जी आहे याला पेमेंट करायची गरज नाही आहे, पण नक्कीच ते गुडविलचा प्रकार त्याच्यामध्ये येतो. कंपनीच्या गुडविलप्रमाणे नक्कीच त्याचा त्याला पब्लिसिटी बेनिफिट मिळत असतो. हां, तर advertisement is a paid media, publicity is non paid media. Publicity कोणीतरी एक व्यक्ती असतो, अभ्यासू असतो, तो त्याचा आर्टिकल पब्लिश करतो, तो प्रोडक्ट लॉन्चच्या माहिती पब्लिश करतो, ते इतर कुठल्या तरी गुडविल कंपनीच्याबद्दल पब्लिश करत असतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते प पब्लिकेशनमध्ये येते, पब्लिसिटी. आता एक सामान्यतः आपल्याला हा फरक समजत नाही. काही काही ॲडव्हर्टाइजमेंटचे हाऊसेस आहेत, पण त्यांनी तिकडे लिहिलेलं आहे पब्लिसिटी हाऊस म्हणून. तर मला ते थोडंसं बऱ्याच वेळेला समजत नाही आहे की हे असं कसं आहे म्हणून. तर ॲडव्हर्टाइजमेंट लक्षात घ्या, ॲडव्हर्टाइजमेंट हाऊस आहेत ते पेमेंट घेणार आहेत आणि पब्लिसिटी हाऊस आहेत ते फ्रीलॅन्सिंग गुडविलवर कार्य करत असतात. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका, कारण आपल्या कमेंट्सवर माझे विविध प्रकारचे जे काही कॉन्सेप्ट असेल त्याचे छोटे छोटे व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत आहे. Thank you very much.